जय श्रीराम. आज आपण या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलेलं होतं. ही बैठक काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यासंदर्भात होती आणि ह्या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की उद्या दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. सदर मोर्चा शिवसृष्टी बार्शी नगरपालिकेसमोरून निघून तहसील कार्यालय येथे तहसीलदारांना निवेदन येऊन स संपन्न होईल. सदर मोर्चामध्ये बार्शी शहरातील तमाम जातीतील, ज्ञातीतील आणि विविध क्षेत्रातील हिंदू बांधवांनी, भगिनींनी सहभागी व्हावे असं आवाहन आज सकल हिंदू समाज बार्शी शहर व तालुक्याकडून करण्यात आलेलं आहे.